श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाकडून निवडणूक लढवत असलेले अधिकृत उमेदवार भाऊसाहेब कांबळे यांच्यावर गोळीबार झाल्याची धक्कादायक घटना काल रात्री दीड वाजेच्या सुमारास घडल्याने तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. रात्री मातापूर इथून मतदारांशी भेटीगाठी घेऊन परतत असताना दोन दुचाकीवरून आलेल्या काही अज्ञात हल्लेखोरांनी अशोक सहकारी साखर कारखान्याच्या गेटसमोर कांबळे यांच्या गाडीवर गोळ्या झाडल्या. मात्र हल्लेखोरांचा निशाणा चुकल्याने शिवसेनेचे उमेदवार भाऊसाहेब कांबळे हे बालबाल बचावले.
मी श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाचा शिवसेनेचा उमेदवार म्हणून उभा आहे आणि अशोक सहकारी साखर कारखान्याच्या गेटसमोर अज्ञात व्यक्तींनी माझ्यावरती माझ्या गाडीवरती गोळीबार केला आणि म्हणून या ठिकाणी मी पोलीस स्टेशनला मी माझी केस नोंदवायला आलेलो आहे आणि म्हणून या मतदारसंघाचा एक प्रतिनिधी म्हणून मी उमेदवार उभा आहे. आणि अशाच पद्धतीने ह्या शहरामध्ये जर असं घडत गेलं तर बिहारसारखा ह्या तालुक्यामध्ये व इतर ठिकाणी हे जे चालू आहे अतिशय कठीण आहे.
या घडलेल्या घटनेसंदर्भात श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात तीन अज्ञात आरोपींविरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातील शिवसेना पक्षाचे उमेदवार श्री भाऊसाहेब कांबळे यांच्यावर आज रोजी अशोक सहकारी साखर कारखान्याच्या गेटसमोर त्यांच्या गाडीच्या दिशेने तीन अज्ञात व्यक्तींनी बंदुकीतून गोळी फायर केली, परंतु ती गोळी गाडीला न लागता हवेत गेल्याबाबत त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन फिर्याद दिलेली. त्याप्रमाणे आम्ही त्यांची फिर्याद घेऊन भारतीय शस्त्र कायदा व इतर कलमान्वये गुन्हा दाखल केलेला आहे. त्याचा तपास पुढील तपास आम्ही चालू केलेला आहे.
निवडणूक निकाला अगोदर शहरात झालेल्या या गोळीबारीच्या घटनेमुळे श्रीरामपूरची परिस्थिती बिहारसारखी होत असल्याची चर्चा सध्या नागरिकांमध्ये जोर धरत आहे. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला ब्युरो रिपोर्ट.